मीच आहे तो व्हॉट्सअप. सर्व जग माझ्यामध्ये अडकलंय. मुले, तरुण, म्हातारी सुद्धा माझ्यासाठी वेडी आहेत, वेडी.
नमस्कार मित्रांनो, ओळखलं मला? मीच आहे तुमचा जीवलग मित्र. तुमचा देव जे सांगू शकत नाही ते मी सांगतो. साऱ्या विश्वाचा फेक बादशाह आहे मी, फेक बादशाह. मला तर सर्वांनी ओळखलंच असेल. माझ्यापासूनच तर सोशल मीडियाची सुरुवात झाली. मी नवनवीन मित्र जोडतो आणि माझ्यामध्ये सर्वांना अंतर्भूत करून घेतो.
मी आहे इंस्टाग्राम. मी तर सर्वांना पागल करून सोडलाय, पागल. विशेष म्हणजे तरुण पिढीला, याला त्याला, तुम्हा सर्वांना.
ऐकलं तुम्ही? तो दिवस दूर नाही जेव्हा सगळेजण आमच्या इशाऱ्यावर नाचतील. चला तर मग बघूया. हा, हा, हा.
हा, अगं ती साडी का मी ना राजदीप मधून घेतली आहे. हो हो, ये ना तू उद्या ये, आपण शॉपिंगला जाऊया. हो.
आई
अगं काय आहे परी बाळा, एक मिनिट हा.
आई, उद्या ना माझी परीक्षा आहे आणि मला ना याच्यातलं काहीच कळत नाही. प्लीज मला सांग ना गं थोडं.
काय आहे परी, तुझ्या सरांनी तुला शिकवलं नाही का?
अगं शिकवलं, पण शिकवून बरेच दिवस झालेत ना, तुम्हाला विसरल्यासारखं झालं.
मग
मला सांग ना गं थोडं.
याचा अर्थ तुझं वर्गामध्ये लक्ष नव्हतं. बरं बघ, बाबांना वेळ असेल तर विचार. जा बाबांकडे जा बरं.
बाबा. बोल बाळा.
बाबा, उद्या ना माझा गणिताचा पेपर आहे. मला हा गणित काही गणित जरा समजलंच नाही आहे. थोडं शिकवा ना बाबा.
बाळा, आता माझी ऑफिसला जायची वेळ झाली आहे आणि एवढ्यात कसं सांगणार? मी तुला ऑफिसवरून आल्यावर सांगेल. हा, चल कर अभ्यास.
बरं बाबा, ठीक आहे. बाबा बाबा बाबा, तुम्ही म्हटलं होतं ना मी ऑफिसमधून आल्यावर शिकवीन म्हणून. मला प्लीज हे गणित सांगा ना, मी वाट बघते.
परी बाळा, दिवसभर त्या बॉसनी माझं डोकं ठिकाणावर ठेवलं नाही, आता तुझी ही बडबड. मला माझं काम करू दे, मी तुला नंतर सांगेल. हा? चल कर.
ए आई, ही बघ ना ग, बाबा पण आपल्या कामात आहे, तू पण मोबाईलवर आहे. मला हे गणित माझा उद्या पेपर आहे, मला सांग ना ग थोडं.
काय कटकट लावली आहे परी बाळा सकाळपासनं. किती वेळ तेच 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 तेच, मी कंटाळली. बरं असं कर, तुझा तुझ्या स्टडी रूम मध्ये बस, मी दोन मिनिटात आले.
लवकर येशील आई?
हो बाबा जा, येते मी दोन मिनिटात.
किती वेळ झाला, अजूनपर्यंत आई आली नाही. आता मी माझा उद्याचा पेपर कसा सोडवणार? त्यापेक्षा मी मोबाईलवरच सर्च करते.
बघा बघा, आणखी एक शिकार. हिला पण आपण आपल्या जाळ्यात अडकवू.
परत कोणाचा मेसेज आला बघूया तर.
नादान मुली, तू पूर्णपणे आमच्या जाळ्यात अडकली आहेस. तू आमचा नवीन शिकार आहेस.
परी, परी बाळा, परी, काय झालं? परी उठ ना गं. हे परी बोल ना गं. हे परी, अहो माझ्या परीला बघा ना काय झालं, हे उठत नाहीये. अहो डॉक्टरांना बोलवा, डॉक्टरांना बोलवा ना. परी, अहो, परी, परी उठ ना गं, परी उठ.
शेजारच्या जोशी परी बोलत नाहीये.
काय झालं, काय झालं? तुझे पाच हजार फेसबुक फ्रेंड्स असतील तरी तुला कोणी वाचवू शकत नाही. We are Shaktimaan.
काय झालं डॉक्टर?
घाबरू नका. मोबाईलचा आणि सोशल मीडियाचा अतिवापर केल्यामुळे तुमच्या मुलीची ही अवस्था झालेली आहे. आता तुम्हाला तिला प्रेमाची आणि मायेची गरज आहे. तिला मोटिवेट करा, तिच्या मित्रांसोबत तिला जास्तीत जास्त वेळ घालवायला द्या आणि तुम्ही दोघांनी सुद्धा आपला वेळ तिला द्या, म्हणजेच तिची प्रकृती लवकर ठीक होईल.
हो डॉक्टर, आम्ही हे लक्षात ठेवू.
काय वेळ आलेली आहे, आपण आपल्या नातेसंबंधांपेक्षा सोशल मीडियाला जास्त वेळ देतो आणि हे विसरून जातो की सर्वांनी एकत्र राहण्यामध्येच आपला आनंद आहे. दुसऱ्याच्या हा त्रासाचे आपण हास्य बनवितो आणि स्वतःच्या त्रासाचे मात्र स्टेटस बनवितो आणि मोबाईलचा अतिवापर करताना हे विसरून जातो की सोशल मीडियाच आपला वापर करीत आहे.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो. कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह,
हे परी बाळा, आता मो- आता मोबाईलला हात नाही लावायचा. तुझ्या आई आणि बाबा आहे ना तुझ्या जवळ. आता आपल्याला मोबाईलची काय गरज?
हो परिबाळा, आता आम्ही तुला तुझ्या अभ्यासात मदत करू, तुझ्यासोबत खेळू आणि आम्ही सुद्धा मोबाईलचा कमीत कमी वापर करू.
Thank you आई बाबा.
बघितलं सर्वांनी चित्र आत्ताचा? मोबाईलच्या अतिवापरामुळे यांच्या मुलीचा जीव जाण्याची वेळ आली होती. म्हणून आत्ताच जागे व्हा, ही वेळ तुमच्यावर येणार नाही हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. कारण माणसाने टेक्नॉलॉजीला बनवलेलं आहे, टेक्नॉलॉजीने माणसाला नाही. धन्यवाद.
पूर्ण घसरून मागे येते.